नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सोयाबीन पिकामध्ये तिसरी फवारणी घेत असताना आपण सोयाबीन पीक कोणत्या अवस्थेमध्ये असताना या फवारणीचे नियोजन करणे गरजेचे आहे, सोबतच आपल्याला कोणत्या घटकांचा या फवारणीमध्ये वापर करणे गरजेचे आहे, त्या घटकामुळे आपल्या सोयाबीन पिकामध्ये दीर्घकाळ अळीचे नियंत्रण होणार आहे, सोबतच दाण्याचे वजन आणि आकार वाढवण्यासाठी आपण कोणकोणत्या घटकांचा या फवारणीमध्ये समावेश करणे आवश्यक आहे याची थोडक्यात माहिती बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी आपल्या मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकामध्ये तिसरी फवारणी घेत असताना आपल्याला 30 ते 40% शेंग अवस्था असताना सुद्धा आपण फवारणी घेऊ शकता किंवा शेतकरी मित्रांनो, आपण आपले सोयाबीन पीक पेरणीपासून 65 ते 70 दिवसानंतर सुद्धा या फवारणीचे नियोजन त्या ठिकाणी करणे आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, या काळामध्ये बऱ्यापैकी आपल्याला शेंग अवस्थेमध्ये सोयाबीन पीक असताना आपल्याला शेंगा पोखरणाऱ्या अळीचा मोठ्या प्रमाणामध्ये प्रादुर्भाव सोयाबीन पिकामध्ये दिसून येतो. तर शेतकरी मित्रांनो, शेंगा पोखरणाऱ्या अळीचा जर मोठ्या प्रमाणामध्ये प्रादुर्भाव आपल्या सोयाबीन पिकामध्ये झाला तर निश्चितच आपल्याला सोयाबीन पिकापासून उत्पादन हे कमी मिळते. तर शेतकरी मित्रांनो, तिसरी फवारणी घेत असताना आपल्याला तिसऱ्या फवारणीमध्ये प्रभावी कीटकनाशक वापर करणे गरजेचे आहे. तर आता प्रभावी कीटकनाशक वापर करत असताना आपण अदाबा कंपनीचे बॅराझोइड या कीटकनाशकाचा तिसऱ्या फवारणीमध्ये नक्कीच वापर करू शकता. याच्यामध्ये प्रामुख्याने दोन घटक आपल्याला पाहायला मिळते. पहिला घटक आहे नोवाल्युरॉन आणि दुसरा घटक आहे इमामेक्टिन बेन्झोएट. शेतकरी मित्रांनो, हे दोन घटक असलेलं अदाबा कंपनीचं बॅराझोइड जबरदस्त रिझल्ट आपल्याला अळीवर नियंत्रण त्या ठिकाणी करण्यासाठी करता येणार आहे. याचा वापर करत असताना आपला जो काही 15 लिटरचा पंप आहे त्या पंपासाठी आपण 40 मिली घेणे आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, या कीटकनाशकाचा आपल्या सोयाबीन पिकामध्ये 20 ते 25 दिवसापर्यंत अळीचे नियंत्रण झालेले त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. हे आपली शेवटची फवारणी असणार आहे, त्यामुळे आपल्याला या फवारणीमध्ये स्ट्रॉंग कीटकनाशक त्या ठिकाणी वापर करणे आवश्यक आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपण FMC कंपनीचे कोराजन या कीटकनाशकाचा सुद्धा आपल्या सोयाबीन पिकाच्या तिसऱ्या फवारणीमध्ये नक्कीच वापर करू शकता. याच्यामध्ये जर आपण घटक पाहिला तर आपल्याला क्लोरोन्थ्रेनिफोल हा घटक आपल्याला FMC कंपनीच्या कोराजन या कीटकनाशकामध्ये पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, याचा वापर करत असताना आपला जो काही 15 लिटरचा पंप आहे त्या 15 लिटरच्या पंपासाठी आपण 5 मिली घेणे आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर आपल्या सोयाबीन पिकामध्ये 100% फुलाचे रूपांतर शेंगेमध्ये होण्यासाठी याच्यामध्ये आपल्याला पोटॅशचा वापर करणे त्या ठिकाणी महत्त्वाचे ठरते. तर आता पोटॅशचा वापर करत असताना आपल्याला विद्राव्य खताचा देखील त्यामध्ये वापर करणे गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, विद्राव्य खत वापर करत असताना आपल्याला 05234 किंवा 0050 या दोनपैकी कोणत्याही एका विद्राव्य खताचा आपल्याला या सोयाबीन पिकाच्या तिसऱ्या फवारणीमध्ये नक्कीच आपण वापर करू शकतो. याचा वापर करत असताना आपला 15 लिटर पंपासाठी आपण 80 ते 100 ग्रॅम घेणे आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर आपल्याला महत्त्वाचा घटक या सोयाबीन पिकाच्या तिसऱ्या फवारणीमध्ये वापर करणे आवश्यक आहे. तर महत्त्वाचा घटक म्हणजे आपल्याला जिब्रालिक ॲसिड. तर जिब्रालिक ॲसिड हे आपण जर आपल्या सोयाबीन पिकामध्ये फवारणी केले तर आपल्या धान्याचे वजन, आकार सोबतच धान्यामध्ये चकाकी आलेली त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, धान्याचे आकार आणि वजन वाढवण्यासाठी या जिब्रालिक ॲसिडची मोठी मदत आपल्याला या फवारणीमध्ये होणार आहे. जिब्रेलिक ॲसिड वापर करत असताना 15 लिटर पंपासाठी आपण 30 मिली घेणे गरजेचे आहे आणि 0.001% हे प्रमाण असलेलंच आपल्याला हे हॉर्मोन्स याच्यामध्ये वापर करणे आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपण तीन घटक आपण जर आपल्या सोयाबीन पिकाच्या तिसऱ्या फवारणीमध्ये वापरले तर निश्चितच जबरदस्त रिझल्ट आपल्याला या फवारणीचा आपल्या सोयाबीन पिकामध्ये पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या पिकामध्ये जे काही फवारणीचे नियोजन करत असतो तर फवारणीचे नियोजन करत असताना आपल्याला पाण्याचे पाणी हे स्वच्छ त्या ठिकाणी वापर करणे आवश्यक आहे. सोबतच आपण जर फवारणी हे दाट केली तर निश्चितच त्या फवारणीचा किंवा त्या औषधाचा जबरदस्त रिझल्ट आपल्याला सोयाबीन पिका किंवा इतरही पिकामध्ये पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, फवारणी करते वेळेस हे दोन जर आपण काळजी घेतली तर आपल्याला चांगल्या प्रकारे परिणाम आपल्या औषधाचा किंवा घटकाचा आपल्या पिकावर पाहायला मिळणार आहे. माहिती कशी वाटली नक्की कमेंट करा. आपण आपल्या सोयाबीन पिकामध्ये किती फवारणी घेतलेले आहे किंवा कोणकोणते घटक वापर केलेले आहे याची कमेंटसुद्धा सांगा, जेणेकरून इतर शेतकऱ्यांना त्या माहितीचा फायदा होणार आहे. सोबतच शेतकरी मित्रांनो, ही जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि इतरही सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या माहितीचा फायदा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.